नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अमोलीचा दुसरा भाग. स्वतःची स्वप्न मनात जपून ठेवलेली एक साधी शांत मुलगी, पण घरात अचानक तिच्या लग्नाचा विषय निघतो आणि तिच्यासमोर उभा राहतो स्वप्न आणि जबाबदाऱ्या यांच्यातला प्रश्न. चला तर मग सुरू करूया. जिथे बोलायला पाहिजे तिथे तर बोलली नाहीस, मग आता इथे रडून काय फायदा? जेवण झाल्यावर छोटी रूममध्ये आली तेव्हा तिला अमोली उशीत तोंड खुपसून रडताना दिसली. ते बघून ती म्हणाली. तिच्या बोलण्यावर अमोलीला अजूनच रडायला आलं. तू रडणं थांबव बरं. हे बघ, त्यांनी तुझ्यासाठी स्थळ आलं आहे असं सांगितलं, तुझं लग्न लावून दिलं नाही. बोलताना तू त्यांचा चेहरा बघायला हवा होता. तुला त्यांच्या मनातली गोष्ट आपोआप समजली असती. छोटीच्या बोलण्यावर अमोलीने रडत रडत तिला सांगितलं. ठीक आहे ना, आपण आईशी बोलून बघू. तुला नोकरी करायची आहे, अजून लग्न नाही करायचं, हे जर तिने बाबांना व्यवस्थित समजावून सांगितलं तर एखाद्या वेळेस बाबा समजून घेतील. नाही, बाबा नाही समजून घेणार, मला माहिती आहे. आत्याचा फोन आला आहे म्हटल्यावर बाबा आईची गोष्ट पण कितपत ऐकतात हे तुलासुद्धा माहीत आहे. अमोली उठून बसली. तिने तिच्या हाताने तिचे डोळे कोरडे केले आणि पिलो मांडीवर धरून चेहरा उतरवत तिच्या लहान बहिणीला म्हणाली. एक काम कर ना, तू सांग ना बाबांना. तुला तर माहिती आहे माझी बाबांपुढे बोलण्याची हिंमत होत नाही. तू बोललीस तर कमीत कमी ते ऐकून तरी घेतील. अमोलीने तिच्या बहिणीचे हात तिच्या हातात घेतले आणि तिला रिक्वेस्ट करत म्हणाली. तसं तिच्या बहिणीने लगेच तिच्या हातातून हात काढून घेतले. ए बाई, काहीही काय बडबडते? इथे माझेच नवीन क्लास जॉईन करायचे वांदे आहेत, त्यात मी अजून तुझ्या बाजूने बोलायला जाऊ म्हटल्यावर बाबा आता सगळ्यात पहिले मलाच लटकवतील. आणि तसा पण आपला एक वसूल आहे, ज्याच्यावर अन्याय झाला तो सगळ्यात पहिले आवाज उठवेल. त्यामुळे सगळ्यात पहिले तू बोलशील, बाकी आपण आहोतच. तिची बहीण तिला म्हणाली आणि दुसरी पिलो घेत तिच्या बाजूला आडवी होऊन मोबाईल स्क्रोल करू लागली. तसं आता अमोली तिच्या बाबांशी काय बोलावं या विचारात अडकली. अमुबाळ, हे पडदे बदलवायला जरा माझी मदत करतेस का? दुसऱ्या दिवशी दोघी बहिणी सकाळी त्यांचं आवरून पुढे लिव्हिंग रूममध्ये आल्या तर तिची आई साफसफाई करताना त्या दोघींना दिसली. तसं त्या दोघींनी एकमेकींच्या तोंडाकडे बघताच छोटीने एक श्वास सोडत तिची मान नकारात हलवली. लाईक हिचं काहीच होऊ शकत नाही. आई, अचानक हे पडदे का बदलते आहेस? अमोलीने तिच्या आईची मदत करता करता विचारलं.
अगं तुझ्या बाबांनी सांगितलं होतं ना तुझ्या मोठ्या आत्याने स्थळ सुचवलं आहे म्हणून, तर ते लोक दोन दिवसात यायचं म्हणत आहे. जमलं तर तेव्हाच साखरपुडा करून घेतील म्हणे. मग सफाई नको करायला घराची. तिची आई असं म्हणताच पडदा उतरवणाऱ्या अमोलीचे हात जागेवर थांबले. ती तशीच तिच्या आईजवळ आली. तिच्या आईचे हात धरून तिने खुर्चीवर बसवलं आणि ती गुडघ्यांवर बसून तिच्या आईकडे बघू लागली. तिची आई तर चेहऱ्यावर गोंधळलेले भाव घेऊन तिच्याकडेच बघत होती. तिची लहान बहीण अमोली मदतीसाठी तिच्या आईजवळ जाताच उलट्या पावलांनी खोलीतून निघून गेली होती. मी काय म्हणते, आताच तर अजून माझं कॉलेज पूर्ण झालं आणि लगेच लग्न? ती म्हणाली. तसं तिच्या आईचा जीव भांड्यात पडला आणि मग तिची आई चेहऱ्यावर स्माईल घेऊन तिला म्हणाली, अगं लगेच कुठे, ह्या तर योगाच्या गोष्टी असतात आणि मोठ्या ताईंनी सुचवलं आहे म्हणजे सगळं छानच असणार. आणि आम्हाला काय, आम्हाला तर तुम्हा दोघी शिकून चांगल्या घरी गेल्या आणि तुमचं सगळं व्यवस्थित झालं तेच गंगा स्नान केल्याबरोबर. तिच्या आईने तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. पण आई, माझी नोकरी करायची इच्छा होती. तू जरा बाबांशी बोलून बघ ना. तू जर बाबांना व्यवस्थित समजावून सांगितलं तर ते तुझी गोष्ट नक्की समजतील. नोकरी? आणि हे काय मध्येच? तुला माहीत आहे तुझे बाबा तुला नोकरी करण्याची परवानगी देणार नाहीत. मग माझी समजवण्याची तर गोष्टच राहिली. तिने नोकरीचं म्हणताच तिची आई गोंधळून तिला म्हणाली, मग मी जे शिकली, छोटी जे शिकते आहे ते का फक्त लग्नासाठी? आम्ही काय आयुष्यभर फक्त घर आणि किचनचा ओटा सांभाळायचा? तिच्या भावना तिला अनावर होऊन तिचा आवाज थोडा वाढला. तसं तिच्या आईने सुद्धा आवाज वाढवत तिला म्हटलं, एवढ्यासाठीच मी तुला वेगळं शिक्षण घेऊ देण्याच्या विरोधात होती. थोडंसं कळायला लागलं काय तुम्ही लगेच पंख पसरवून उडायचं म्हणतात, पण हे विसरून जातात की तुमच्यापेक्षा जग आम्ही जास्त बघितलं आहे. आम्हाला त्यातल्या चांगल्या वाईट याची तुमच्यापेक्षा जास्त समज आहे. आईचा वाढलेला आवाज ऐकून अमोलीला तिची चूक कळली आणि तिने परत शांततेत घेत आईला म्हटले, नाही गं आई, मला तसं म्हणायचं नव्हतं. तू आणि बाबा आमच्यासाठी जे पण कराल ते चांगलंच असेल, पण आता आम्ही तुम्ही आम्हाला शिकू दिलं की नाही, मग त्या शिक्षणाचं काहीतरी चीज झालं पाहिजे. मलाही वाटतं की मी चांगल्या ठिकाणी नोकरी करून चांगल्या हुद्द्याला गेली तर बाबांचं नाव अजूनच मोठं होईल. सगळे लोक बाबांना अजूनच चांगलं म्हणतील. आणि परत स्थळाचं काय, जर मला चांगली नोकरी लागली तर याहून चांगले चांगले स्थळं आपल्या घरी स्वतःहून चालत येतील. हे बघ अमू, ते मला काही माहिती नाही. मला बस एवढं माहिती आहे की ते लोक दोन दिवसात तुला बघायला म्हणून आपल्या घरी येतील.
तसं तर त्यांनी तुला लग्नात बघितलं आहे, पण त्यांना तू पसंत पण आहे. पण तरीसुद्धा एक फॉर्मॅलिटी म्हणून ते आपल्या घरी येतील आणि जर सगळं व्यवस्थित झालं तर त्याच दिवशी आपण तुमचा साखरपुडा उरकून टाकू. आपण मध्यमवर्गीय लोक आहोत. मध्यमवर्गीय माणसाला तुमची मुलगी कुठे नोकरीला आहे हे कोणी विचारत नाही, पण तुमची मुलगी कुठे दिली आहे आणि तिचं सगळं व्यवस्थित आहे की नाही हे लो मात्र लोक नक्की विचारतात. आणि तसंही स्थळ चांगलं आहे, मुलगा सरकारी नोकरीला आहे, आर्मीत चांगल्या हुद्द्यावर आहे. त्यानेच तुला ताईच्या पुतण्याच्या लग्नात बघितलं आणि त्याला तू आवडलीस म्हणे. पण पुढे चालून त्याला गुरु लागतो आहे. परत त्याच्या सुट्ट्यासुद्धा कमी असल्याने आता ते लोक लवकरात लवकर लग्न उरकवायचं म्हणतात. त्यामुळे जर सगळं व्यवस्थित असलं तर दोन दिवसात साखरपुडा आणि आठ दिवसात लग्न असा त्यांचा भेद आहे. आणि तसं पण तुमची जशी इच्छा होती तसं आजपर्यंत आम्ही तुम्हाला वागू दिलंच आहे ना. आता समाजात आपल्या आईवडिलांची मान खाली जाणार नाही असं वागण्याची जबाबदारी तुमची पण आहे. तुझ्या बाबांचा तुझ्यावर किती जीव आहे ते तुला माहीत आहे. सगळ्या बाजूने स्थळाला पारखल्याशिवाय ते पण काही हो म्हणायचे नाही. त्यामुळे तू आता हा विषय सोड आणि मला मदत कर. तिची आई खुर्चीवरून उठली आणि पुन्हा एकदा साफसफाईला लागली. आता आईजवळ बोलून काही उपयोग नाही हे अमोलीच्या लक्षात आल्याने तीसुद्धा चुपचाप उठून आईला मदत करू लागली. अमोलीचं मन अजूनही तिच्या स्वप्नांमध्ये अडकलेलं आहे, पण घरच्यांसाठी ती शांतपणे सगळं स्वीकारण्याचा प्रयत्न करते. पुढे काय होईल? अमोली तिचा आवाज उठवेल की परिस्थिती तिलाच बदलून टाकेल? मित्रांनो, जर अमोलीची ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचे विचार आणि भावना कमेंटमध्ये लिहा. तुमचा प्रत्येक शब्द माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि अशीच भावनिक स्त्रीविषयक कथा पुढेही पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा भाग अपलोड झाला की तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद. भेटूया अमोलीच्या पुढच्या भागात.